पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी ना भाजीसाठी काय करावं हा प्रश्नच पडला होता. परत ही मिरची दिसली तर म्हटलं छान अशी भरलेली मिरची करावी. चला तर मग आता ही रेसिपी करतीच आहे तर तुमच्यासोबत पण आता शेअर करून टाकते. पहिल्यांदा ना सगळ्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या. त्यानंतर मिरची कट करायची आहे तर मसाला छान असा भरता येईल अशा प्रकारे मिरची कट करून घ्यायची. सगळ्या मिरच्या अशाच प्रकारे म्हणजे एक उभा कट मारला तर सगळा मसाला छानपैकी भरून घेता येईल. रोजच्या रोज तर प्रश्नच पडतो की सकाळची भाजी काय करावी, दुपारची भाजी काय करावी, परत संध्याकाळी पुन्हा नवीन काय करायचं. पण ही एक वेळेस एका टायमिंगला जर भाजी केली ना एकदम झटपट होणारी आहे. कांदा वगैरे भाजून नंतर ते बारीक करून घ्यायचं, तसं मी काहीच करणार नाही आहे. फक्त आपला रोजचा शेंगदाण्याचा कूट जो असतो तो आणि बाकीचे सगळे आपले मसाले, बस एवढंच टाकायचं आहे. जेवढी आपण भरली मिरची करणार आहोत ना त्याच्या अंदाजानुसार इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि त्यानंतर हळद, लाल तिखट, घरचा मसाला, थोडंसं धना पावडर आणि वरून थोडंसं मी चिकन मसाला ॲड केला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकला तरी काही हरकत नाही. त्यानंतर चवीपुरतं मीठ इथं घातलेलं आहे आणि थोडंसं तेल इथं टाकून घेते आहे. आणि भरली मिरची थोडीशी चटपटीत लागावी म्हणून थोडंसं लिंबू पिळून घेतलं आहे. सगळ्या मसाल्याची तयारी तर झाली, पण थोडंसं आता पाणी ॲड करून घेते, म्हणजे जरा ओलसरपणा येईल आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला ना चांगला एकजीव झाला की त्यानंतर हे बघा अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आणि त्यानंतर एक एक मिरचीमध्ये आपण छान असं भरून घेऊयात. मसाल्यामध्ये ना पाणी मापात घातलं की बरोबर मसाला छान होऊन जातो, म्हणजे जास्त पातळ पण व्हायला नको आणि जास्त घट्ट पण व्हायला नको. मसाला असा छान झाला की मिरचीमध्ये पण भरायला सोपं जातं.
हे बघा, अशा प्रकारे छान अशा सगळ्या मिरच्या मी इथं मसाल्याने भरून घेतलेल्या आहेत. आता फक्त मिरच्या परतून घ्यायच्या बाकी आहेत, पण मला अगोदर चपात्या उरकून घ्यायच्या होत्या. सगळ्या चपात्या झाल्या की मग त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून सगळ्या मिरच्या त्यातच तळून घेईल. ही जी मसाल्याची भरली मिरची आहे ना, ही आपण चपातीसोबत पण खाऊ शकतो आणि त्याच्यासोबत जर काही पातळ हवं असेल तर वरण भात पण ठीक आहे. आज मी वरण भातच केलेला आहे त्यासाठी. इथे सगळ्या चपात्या पटपट लाटून घेतल्या आणि त्यानंतर हिरवी मिरची परतायची आहे, तर त्याच्यामुळे सर्वात अगोदर तव्यामध्ये तेल ओतून घेते. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरीची फोडणी देते. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये एक एक करून मिरची सगळ्या टाकून घेते. सगळ्या मिरच्या भरून झाल्यानंतर थोडासा मसाला शिल्लक राहिला होता, तर तो मी असाच या मिरच्यांवरून टाकून देते आणि त्यानंतर थोडंसं मीठ वरून टाकते, कारण थोडंसं मिरच्यांना पण वरून मीठ लागायला हवं. झालं तर मग अशाच प्रकारे थोड्या वेळ आणखी 5-10 मिनटं मिरच्या अशाच तव्यावर परतून घ्यायच्या आणि थोड्या वेळ झाकण ठेवून जर दिलं तर छान अशा मिरच्या पण लगेचच्या लगेच शिजून निघतात. झाकण ठेवून दिल्यानंतर एक 3-4 मिनटं मी ठेवलं असेल आणि त्यानंतर लगेच काढून घेतलं तर मिरची चांगली शिजत आलेली होती. हे बघा, अशा प्रकारे आपली झटपट भरली मिरची एकदम छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला पण अशी भरलेली चटपटीत मिरची खायला आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा आणि मी जी रेसिपी ट्राय केली तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. अशा डेली व्लॉगसाठी आणि चटपटीत रेसिपींसाठी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर नक्की करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.